श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत एक पारंपरिक अशी आषाढ महिन्यात किंवा आपल्या सणावाराला किंवा लग्न कार्यामध्ये आवर्जून बनवली जाते अशी रेसिपी. तर त्या रेसिपीचं नाव आहे तेलची. काही भागात सांजोरी बोलतात आणि काही भागात तेलची बोलतात. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. इथे मी रवा घेतलेला आहे आणि गूळ घेतलेला आहे, इलायची पावडर आणि जायफळ आणि थोडंसं तूप घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने गूळ घ्यायचं, पण मी इथे थोडंसं कमी घेतलेलं आहे कारण माझ्या घरी जास्त गोड आवडत नाही त्यामुळे. तर थोडंसं तूप टाकून आपण रवा आपल्याला चांगला असा भाजून घ्यायचा आहे. तर हा जो पदार्थ आहे बऱ्याच भागात शिदोरी म्हणून लग्न कार्यात वगैरे आवर्जून बनवला जातो. तर ही आपली अशी पारंपरिक रेसिपी आहे. ॲक्च्युली आषाढ महिन्यामध्ये आपल्याला काहीतरी असं तळायची, तळणीचे पदार्थ करण्याची परंपरा आहे. तर मी ऑलरेडी तिखट अशी तिखटपुरी वगैरे स्नॅक्स वगैरे असे आषाढमध्ये तळणीचे पदार्थ केलेले आहे, मुलांना आवडतात ते. पण माझ्या नवऱ्याला हे तेलची खूप आवडते, त्यामुळे मी आजची ही रेसिपी स्पेशली नवरोबासाठी बनवलेली आहे. ही रेसिपी बनवायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे थोडीशी मला लेट झाली बनवायला रेसिपी ही. आषाढ महिना संपत आला आणि आता मी बनवत आहे, पण काही हरकत नाही, बनवायला इझी आहे पण थोडा वेळ जातो म्हणून थोडासा वेळेअभावी माझ्याकडून थोडी राहून गेली होती, तरी मी ती आषाढमध्येच बनवत आहे स्पेशली नवरोबासाठी. तर आता आपण एका टोपमध्ये गूळ घेऊयात आणि त्यामध्ये त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी टाकूयात आणि हा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. एकही गाठ अशी राहू द्यायची नाही आतमध्ये. आता आपण हे 10 मिनिटांसाठी असं ठेवून देऊयात, म्हणजे पूर्ण गुळाचं पाणी होईल आणि गूळ चांगल्या प्रकारे असा विरघळला जाईल. शेवटी आपण चाळूनच घेणार आहोत गूळ, तरी पण व्यवस्थित विरघळू द्यायचा. तर आता 10 मिनिटं आपण याला ठेवून दिलेले आहे साईडला आणि 10 मिनिटांनंतर बघू शकता तुम्ही एकदम गुळाचं असं पाणी झालेलं आहे, पूर्ण गूळ विरघळला गेलेला आहे. तर आता आपण हा गूळ जे आपण रवा भाजून घेतलेला आहे त्यामध्ये टाकणार आहोत.
एक महत्त्वाची टीप आहे, आता आपण हे जेव्हा रवामध्ये मिक्स करून घेणार आहोत गूळ, तर आपण असा हा चाळणीने चाळून घेणार आहोत, कारण गुळामध्ये जर कचरा वगैरे असेल तर तो निघून जाईल. आणि महत्त्वाची टीप ही पण आहे की आपण रवा पूर्णपणे गार करून घ्यायचा आहे. जो आपण रवा भाजून घेतलेला आहे तर तो पूर्ण थंड होऊ द्यायचा आहे आणि नंतरच आपण त्यामध्ये गुळाचं पाणी हे मिक्स करणार आहोत. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, थोडं थोडं मी हलवत असं मिक्स करत आहे, कारण जास्ती पण व्हायला नको, कधी कधी अंदाजा चुकतो, पण हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. 1 वाटी रवा घेतला असेल तर 1 वाटी गूळ घ्यायचा आणि अर्धी वाटी पाणी घ्यायचं, प्रमाण एकदम परफेक्ट होतं. बघू शकता तुम्ही, असा थोडाफार काही कचरा असेल तर असा निघून जातो, त्यामुळे मी हे चाळणीनं गाळून घेतलेलं आहे. आता आपण हे रवा आणि गुळाचं पाणी चांगलं मिक्स करून घेऊयात. तर आपल्याला हे 1 दिवस किंवा तुम्ही हे 2 दिवस पण ठेवू शकता, असंच ठेवून द्यायचं आहे. आणि आता आपण यामध्ये इलायची पूड आणि जायफळ टाकलेलं आहे, ते पण मिक्स करून घेऊयात. तर आता मी हे असं झाकून 2 दिवसासाठी ठेवून देत आहे. 12 किंवा 14 तास भिजलं तरी ते व्यवस्थित होतात तेलची, तरी पण मी हे 2 दिवस भिजत ठेवणार आहे. इथे मी मैदा 1 वाटी आणि गव्हाचं पीठ 1 वाटी इथं घेतलेलं आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तुम्ही पूर्ण मैदा घेऊ शकता किंवा गव्हाचं पीठ पण घेऊ शकता आणि किंवा दोन्ही अर्धा अर्धा घेतलं तरी चालेल. आता आपण हे थोडं थोडं पाणी टाकून असं मिक्स करून घेऊयात. पाणी पण मी मुद्दाम वाटीने घेतलेलं आहे, कारण प्रमाण आपल्याला अचूक कळतं. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे चांगलं मळून घ्यायचं आहे. आपल्याला हे जास्त जाडसर पण नाही आणि जास्त पातळ पण मळायचं नाही आहे, चपातीला मळतो त्याचप्रमाणे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे मैदा आणि गव्हाचं पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ चांगलं आपलं मळून झालेलं आहे. तर आता आपण यावरती थोडंसं तेल लावूयात. म्हणजे पीठ एकदम असं सॉफ्ट असं होईल आणि हे 15-20 मिनिटासाठी असं ठेवून देणार आहोत आपण. तर या वाटीने मला 1.5 वाटी पाणी लागलेलं आहे पीठ मळण्यासाठी. आपण हे पीठ असं ठेवून देऊयात.
मी एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढलं आणि हे प्लेट मी घासून टाकते लगेच, म्हणजे कसं जास्त भांडी भांडी आणि किचनमध्ये सामान सामान दिसत नाही. 2 दिवसानंतर आपण बघणार आहोत आपला सांजोरा किंवा जे रवा आणि गुळाचं मिश्रण आहे ते कसं झालेलं आहे. तुम्ही बघू शकता छान असं ते फुलून आलेलं आहे. आता आपण असं याचे गोळे बनवून घेणार आहोत. जसं पुरणपोळी बनवते वेळेस आपण कसं पुरणाचा गोळा बनवतो सेम त्या प्रकारेच आपल्याला हे गोळे बनवून घ्यायचे आहेत. सगळ्यात आधी आपण जे पीठ मळून ठेवलेलं आहे त्याचा एक गोळा घेऊयात. पुरणपोळीचा उंडा भरतो त्याप्रमाणे असं आपल्याला ते भरून घ्यायचं आहे. त्यासाठी मी थोडंसं मैदा लावलेला आहे आणि आता हाताने आपण वाटीचा आकार देऊयात पिठाला. आणि जे आपण सांजोऱ्याचा गोळा बनवलेला आहे तो आपण यामध्ये टाकणार आहोत आणि असं प्रेस करत ते बंद करून घेणार आहोत आणि एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढणार आहोत, कारण त्यामुळे कसं आपली सांजोरी अशी जास्त जाडसर दिसणार नाही किंवा वरचं आवरण जास्त जाडसर वाटणार नाही आणि जो आतला सांजोरा आहे त्याची छान चव अशी येईल. त्यामुळे एक्स्ट्रा पीठ कधी पण काढून टाकायचं, बघू शकता तुम्ही. आणि असं लाटून घ्यायचं. तर आपली तेलची छान अशी लाटली गेलेली आहे. थोडं पण कुठून कुठल्या साईडने असं फुटलेलं नाही आहे किंवा सांजोरा बाहेर आलेला नाही आहे. तर प्रमाण एकदम परफेक्ट झालेलं आहे. पीठ पण एकदम जाडसर नाही किंवा पातळ नाही आणि सांजोरा पण एकदम व्यवस्थित फुललेला आहे. तर अशा प्रकारे आपण तेलची किंवा सांजोरी बनवून घेऊयात आणि नंतर आपण एकदमच तळून घेऊयात. तुम्हाला आणखीन एक मी अशी बनवून दाखवते, तुम्ही बघू शकता. सेम पुरणपोळीसारखं पिठाचा उंडा घेऊन त्याला वाटीचा आकार द्यायचा आणि जो सांजोरा आहे त्याचा गोळा घ्यायचा आणि ते टाकून असं हाताने प्रेस करायचं आणि शेवटी बंद करायचं आणि हे थोडंसं मैदा लावून असं हाताने परत प्रेस करून हलक्या हाताने असं लाटून घ्यायचं. बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे आपण सगळ्या सांजोरी बनवून घेऊयात. तर खूप सोपी रेसिपी आहे. आपण कसं करत नाही जास्त, त्यामुळे आपल्याला जास्त याची सवय नसते, त्यामुळे अवघड असं वाटतं आणि खूप वेळ लागतो असं वाटतं. पण एकदा सराव झाला की आपल्याला व्यवस्थित करता येते. बघू शकता तुम्ही आतून असं ट्रान्सपरंट एकदम सांजोरा असा दिसत आहे छान. तेल चांगलं गरम झालेलं आहे. ॲक्च्युली थोडीशी मोठी कढई घेतली पाहिजे होती, पण मी नेहमीचीच घेतलेली आहे वापरातली, कारण मी थोडंसंच म्हणजे 10-12च बनवत आहे आणि तेवढ्यासाठी मोठी कढई कशाला म्हणून छोट्या कढईतच तळून घेत आहे.
तुम्ही बघू शकता. आणि असं आपण अनारशाला कसं उलटण्याने असं तेल असं हे करतो, त्याच्यावरती टाकतो, सेम त्याचप्रमाणे तेलचीला पण आपण असं तेल टाकत राहायचं. तेलची छान अशी फुगलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर दोन्ही साईडने आपल्याला छान अशी खरपूस तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे तेलची. मस्त आपली अशी ही तेलची झालेली आहे, थोडी पण अशी बिघडलेली नाही आहे, तर प्रमाण एकदम व्यवस्थित झालेलं आहे. एखादा आपण असं पारंपरिक पदार्थ करतो आणि जो आपल्याला अवघड वाटतो तो करतो आणि तो जमला नाही की आपल्याला थोडंसं वाईट पण वाटतं आणि चांगलं झालं की एकदम असं खूप आनंद पण वाटतो. तर मस्त असं आम्ही सगळ्या तेलच्या तळून घेते. तुम्ही बघू शकता किती छान तेलची होत आहे आपली.
तर अशा प्रकारे मी सगळ्या तेलची तळून घेते.
तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब पण नक्की करा.
माझ्या मुलांना जास्त गोड आवडत नाही, त्यासाठी मी थोडंसं गुळाचं प्रमाण हे कमी घेतलं होतं. तर मुलांना पण खूप आवडली आणि नवऱ्याचा तर प्रश्नच नाही, नवऱ्याला पण खूप आवडली. आणि मेन म्हणजे मी माझ्या वडिलांना खूप मिस केलं, ते गावी असतात. माझ्या वडिलांना तेलची हा प्रकार खूप खूप आवडतो आणि असं नाही की आई वहिनी वगैरे बनवतेच, पण एक असतं ना आपली माया पण असते ना, त्याच्यामुळे मी वडिलांना खूप मिस केलं.
तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या तेलच्या खूप अशा छान झालेल्या आहेत, एकदम ट्रेडिशनल लग्नात वगैरे आपण बनवतो सेम त्याच प्रकारे दिसायला पण दिसत आहेत आणि खायला पण तेवढेच चविष्ट झालेले आहेत. तर मस्त आपण हे तूप टाकून किंवा कोणी कोणी दुधासोबत पण खातात, आपल्या आपल्या आवडीनुसार आपल्याला जसं आवडेल तसं आपण ते खाऊ शकतो.
तर मस्त आपली अशी ही तेलची किंवा सांजोरी बनवून तयार झालेली आहे. आषाढ महिन्यातील स्पेशल तळणीचा गोड पदार्थ हा मी बनवलेला आहे. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण अशा प्रकारे नक्की ट्राय करा. खूप चांगला बनलेला आहे, प्रमाण पण एकदम व्यवस्थित आहे, त्यामुळे अजिबात बिघडलेली नाही आहे रेसिपी. चला तर मग भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.